नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? शक्ती हा जो काही लष्करी सराव आहे याची आठवी आवृत्ती भारत आणि कोणत्या देशादरम्यान होणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपला प्यारा भारत देश आणि फ्रान्स या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी शक्ती लष्करी सरावाची आठव्या क्रमांकाची आवृत्तीचं आयोजन या ठिकाणी होणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? गुजरात कौशल्य विकास कार्यक्रमाला पाठिंबा देण्यासाठी कोणत्या ऑर्गनायझेशनने, कोणत्या संस्थेने एकशे नऊ पूर्णांक सत्त्याण्णव दशलक्ष यू एस डी डॉलर एवढं या ठिकाणी कर्ज मंजूर केलेलं आहे, लोन अप्रूव्ह केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ए डी बी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ए डी बी फुल फॉर्म काय? एशियन डेव्हलपमेंट बँक, आशियाई विकास बँक असं मराठीमध्ये म्हणता येईल. तर या संस्थेने एकशे नऊ पूर्णांक सत्त्याण्णव यू एस डी दशलक्ष डॉलर एवढं या ठिकाणी काय केलेलं आहे? कर्ज मंजूर केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हा कार्यक्रम गुजरात सरकारच्या उच्च वृद्धी क्षेत्रांमध्ये कार्यबल क्षमता बळकट करून जागतिक औद्योगिक केंद्र बनण्याच्या योजनेशी सुसंगत आहे. दुसरा पॉईंट, हा कार्यक्रम राज्याच्या कामगार, कौशल्य विकास आणि रोजगार विभागातर्फे कौशल्या the skills युनिव्हर्सिटीच्या सहकार्याने चालवला जात आहे. तर पर्याय क्रमांक डी ए डी बीने या ठिकाणी हे कर्ज मंजूर केलेलं आहे. ए डी बी जसं की मी आत्ताच सांगितलं, एशियन डेव्हलपमेंट बँक असा फुल फॉर्म होतो. मराठीमध्ये म्हणता येईल आशियाई विकास बँक, ज्याची स्थापना एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली. वर्तमानमधील चेअरमन अकराव्या क्रमांकाचे आहेत मसातो कांडा. मुख्यालय आहे मांडलुआंग फिलिपिन्स या ठिकाणी. आणि ए डी बी या ठिकाणी सदस्यत्व देश आहेत एकोणसत्तर देश. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. त्या अगोदर आपली जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे, बऱ्याच जण या ठिकाणी कन्फ्युजन होत आहेत. लक्षात घ्या, सहा महिन्याची पी डी एफ सुद्धा आपण या ठिकाणी नव्याण्णव रुपयाला विकतो आणि एक वर्षाची पी डी एफ सुद्धा आपण या ठिकाणी नव्याण्णव रुपयाला विकतो. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ही जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय काय भेटणार आहे तर काळजीपूर्वक ऐका.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या सहा महिन्याचे प्रत्येकी प्रत्येकी प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट असे एकशे पन्नास एकशे पन्नास वन लाईनर फॉर्मॅटमधील करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न मिळणार आहेत. त्याच्यानंतर काही विशिष्ट टॉपिकवरती तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे प्रमुख, त्यांचे मुख्यालय कुठे आहेत याच्यावरती प्रश्न, सर्व सहा महिन्यातील महत्त्वाचे दिवस, त्यांच्या थीम्स, महत्त्वाचे देश, त्या देशाचे बदलण्यात आलेले अध्यक्ष, पंतप्रधान, त्या देशाची राजधानी आणि चलन, आपल्या भारतातील सर्व राज्य, त्या राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, त्यानंतर महत्त्वाच्या शिखर परिषदा, क्रीडा स्पर्धा, जी I tag, पुस्तक आणि लेखक, ए आयच्या संदर्भात असलेले महत्त्वाचे प्रश्न, या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन आन्सर मिळणार आहेत, बरोबर. आणि या ठिकाणी ही जी काही पी डी एफ आहे ही पी डी एफ आपण एक जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता आपण लॉन्च करत असतो. जसं की तुम्हाला रेग्युलरली माहीत आहे, जे जे विद्यार्थी आतापर्यंत ई बुक घेतलेले आहेत त्यांना चांगलं माहीत आहे परीक्षेमध्ये याचा फायदा होतो की नाही, एक्झाम्समध्ये प्रश्न उत्तर येतात की नाही. ठीक आहे, ही ई बुक जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका किंवा मला सहा महिन्याची पी डी एफ पाहिजे म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. पी डी एफची किंमत नव्याण्णव रुपये आहे, पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड करून ठेवतो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. ऑपरेशन ट्रू प्रॉमिस तीन नावाचे ऑपरेशन कोणत्या देशाने सुरू केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. इराणने इस्रायली शहरे आणि पायाभूत सुविधांना लक्ष्य करून प्रत्युत्तरात्मक लष्करी मोहीम राबवलेली आहे. याचं नेतृत्व इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्स यांच्याद्वारे करण्यात येत आहे. हे जे काही दोन्ही देश आहेत, इराण आणि इस्रायल, हे दोघंही एकमेकांबद्दल या ठिकाणी ऑपरेशन सुरू केलं आहे. आपण दोन दिवसापूर्वी पाहिलं, इस्रायलने ऑपरेशन रायझिंग लायन नावाचं ऑपरेशन सुरू केलं होतं अगेन्स्ट इराण कंट्री, आणि आता इराणने या ठिकाणी ऑपरेशन ट्रू प्रॉमिस थ्री हे ऑपरेशन सुरू केलेलं आहे अगेन्स्ट इस्रायल. या गोष्टीमध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ठीक आहे, इराणने हे ऑपरेशन सुरू केलं आहे. इराण वर्तमानमधील अध्यक्ष आहेत मसूद पेजशकियान, राजधानी आहे तेहरान, चलन वापरलं जातं इराणी रियाल आणि भाषा आहे पर्शियन. पाहूया पुढचा प्रश्न, कमलेश पासवान यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी भारतातील पहिल्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचे उद्घाटन केलेले आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चेन्नई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कमलेश पासवान कोण आहेत? हे केंद्रीय ग्रामीण विकास राज्यमंत्री आहेत. यांच्या हस्ते चेन्नई या ठिकाणी भारतातील पहिल्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. चेन्नईमध्ये गरुड एरोस्पेसची नवीन कृषी ड्रोन स्वदेशीकरण सुविधा आहे. गरुड एरोस्पेसची अत्याधुनिक कृषी ड्रोन स्वदेशीकरण सुविधा ही देशातील पहिली प्रगत मानवरहित हवाई प्रणालींच्या डिझाईन, उत्पादन आणि कठोर चाचणीसाठी केंद्र आहे. आणि तिसरा पॉईंट, हे जे काही गरुड एरोस्पेस आहेत याचे वर्तमानमधील एम डी आणि सीईओ आहेत अग्निश्वर जयप्रकाश असं त्यांचं नाव आहे. सगळे पॉईंट्स महत्त्वाचे आहेत. या ठिकाणी प्रथम गोष्टीबद्दल बोलण्यात आलं तर लेटेस्ट जे काही प्रथम प्रथम गोष्टी भारतामध्ये घडलेल्या आहेत याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही रिव्हिजन किती वेळा मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित data centre park Raipur Chhattisgarh या ठिकाणी. ईशान्य भारतातील पहिली भूऔष्णिक उत्पादन विहीर अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. अंकिता नावाची पहिली ए I news अँकर आसाममध्ये. भारतामध्ये कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ इलिनॉयस टेक. दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स शिक्षण अनिवार्य करणारे भारतातील पहिले राज्य केरळ. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला ए आय उपग्रह चीन. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य मिझोरम. भारतातील पहिला variable speed pump storage plant Uttarakhand आणि भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय या ठिकाणी विकसित होणार आहे कुठे? तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए यू मुंबा या टीमने या ठिकाणी जयपूर पॅट्रॉइट्स यांना हरवून या ठिकाणी ultimate table tennis twenty twenty five हे जे काही चॅम्पियनशिप झाली त्याचं विजेतेपद जिंकलेलं आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर यू मुंबाचे हे पहिले अल्टिमेट टेबल टेनिस लीग विजेतेपद आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर क्रीडा संदर्भात लेटेस्ट जे काही क्वेश्चन आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. मार्शल अर्जन सिंग मेमोरियल हॉकी स्पर्धा दोन हजार पंचवीस जिंकला आहे भारतीय रेल्वेने. I double S F junior world cup दोन हजार पंचवीस महिलांच्या कॅटेगरीमधील दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे कनकने. दोन हजार चोवीस पंचवीस U E F A Champions League Paris Saint Germain यांनी जिंकली आहे. अठराव्या I P एलचं संस्करण जिंकलं आहे आर सी बीने.
फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोको गॉफ यांनी जिंकलं आणि पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. नेशन्स लीग दोन हजार पंचवीसचं चॅम्पियन या ठिकाणी शिप जिंकली आहे पोर्तुगालने. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस जिंकली आहे दक्षिण आफ्रिकेने आणि अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीसचं विजेतेपद यू मुंबा यांनी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, कुशीनगरमधील मॉडेल रॉकेट प्रक्षेपण चाचणी कोणत्या संस्थेच्या सहकार्याने घेण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, both of the above, वरील दोन्ही. कोण कोण? पर्याय क्रमांक ए इस्रो, पर्याय क्रमांक बी इनस्पेस. या दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी कुशीनगरमधील मॉडेल रॉकेट प्रक्षेपण चाचणी या संस्थेच्या सहकार्याने घेण्यात आलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. उत्तर प्रदेशातील कुशीनगर जिल्ह्यामध्ये मॉडेल रॉकेट प्रक्षेपण चाचणी सक्सेसफुली टेस्टिंग घेण्यात आली. राज्यातून रॉकेटवरून पेलोड प्रक्षेपित करण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. इन स्पेस याचा फुल फॉर्म आहे Indian National Space Promotion and Authorisation Centre, ज्या ठिकाणी इस्रो बद्दल बिलकुल विसरून जायचं जायचं नाही, ज्याचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अलीकडेच जागतिक वाळवंटीकरण आणि दुष्काळाशी लढा हा जो काही दिवस आहे तो केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सतरा जूनला आपण दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जागतिक वाळवंटीकरण आणि दुष्काळाशी लढा हा दिवस आपण साजरा करत असतो. दोन हजार पंचवीसची थीम आहे restore the land unlock the opportunities, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. अशा प्रकारचे प्रश्न वारंवार विचारले जात आहेत. कॅनेडियन ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जॉर्ज रसेल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जॉर्ज रसेल असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसमध्ये झालेली या ठिकाणी जे काही कॅनेडियन ग्रँड प्रिक्स आहे त्याचं विजेतेपद यांनी या ठिकाणी पटकावलेलं आहे. ठीक आहे, दोन हजार पंचवीसमध्ये जे काही वेगवेगळ्या ग्रँड प्रिक्स झालेल्या आहेत आतापर्यंत त्याच्यावरती देखील या ठिकाणी एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. ऑस्ट्रेलियन जिंकली आहे लँडो नॉरिसने, एफ वन चायनीज जिंकली आहे ऑस्कर पियारास्ट्री यांनी, जपानी जिंकली आहे मॅक्स वर्स्टापेन यांनी, बहरीन जिंकली आहे ऑस्कर पियारास्ट्री यांनी, एमिलिया रोमाग्ना जिंकली आहे मॅक्स वर्स्टापेनने, मोनाको जिंकली आहे लँडो नॉरिसने, स्पॅनिश जिंकली आहे ऑस्कर पियारास्ट्रीने आणि कॅनेडियन जिंकले आहे जॉर्ज रसेलने. थोडंसं फास्ट होत असेल, व्हिडिओची स्पीड कमी करू शकता. आणि अजून एक गोष्ट, बरेच जण मला काय म्हणतात, सर तुमचा जेव्हा आम्ही व्हिडिओ प्ले करतो तर खाली अशा प्रकारचं काळ्या शब्दामध्ये कॅप्शन येत असतात. तर लक्षात घ्या, इथं तुम्हाला तीन डॉट दिसतात व्हिडिओच्या कोपऱ्यावरती किंवा असे उभे तीन डॉट असतील, त्याला क्लिक करायचं आणि सी सी किंवा कॅप्शन जे असतं तो ऑप्शन तुम्हाला ऑफ करायचा आहे. म्हणजे मी जे काही बोलतो ते असं ॲटोटाईप जे होतं स्क्रीनवरती ते बंद होईल. ठीक आहे, आठवा नंबरचा प्रश्न लिहून घ्या, महत्त्वाचा आहे. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथे झालेल्या एअर इंडियाच्या विमान ए I one सेवन वनच्या अपघाताची चौकशी करण्यासाठी भारत सरकारने स्थापन केलेल्या उच्चस्तरीय बहुविद्याशाखीय समितीचे नेतृत्व कोण करणार आहे? आठवा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. पर्याय क्रमांक ए गोविंद मोहन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गोविंद मोहन असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी या उच्चस्तरीय बहुविद्याशाखीय समितीचे नेतृत्व त्यांनी या ठिकाणी करणार आहेत. ठीक आहे, कशासाठी? तर एअर इंडियाच्या विमान ए I one सेवन वनच्या अपघाताची चौकशी करण्यासाठी. पुढचा प्रश्न, अलीकडेच आंध्र प्रदेश राज्य सरकारने कोणत्या राज्यातून येणाऱ्या तोतापुरी हा जो काही आंब्याचा प्रकार आहे त्याच्यावरती बंदी घातलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्य सरकारने या ठिकाणी कर्नाटक राज्यातून येणाऱ्या तोतापुरी आंब्यावरती बंदी घातलेली आहे. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे धरण आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा. आणि या ठिकाणी पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कद्रा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, अमिताभ कांत यांची भारताचे जी ट्वेंटी शेर्पा म्हणून कधी नियुक्ती झालेली होती? प्रश्न महत्त्वाचा आहे, व्यक्ती महत्त्वाचे आहेत. तर पर्याय क्रमांक सी दोन हजार बावीस मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अमिताभ कांत यांची या ठिकाणी भारताचे जी ट्वेंटी शेर्पा म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. दोन पॉईंट लिहून घ्या. जुलै दोन हजार बावीस मध्ये या ठिकाणी हे जे काही अमिताभ कांत आहेत यांची भारताच्या जी ट्वेंटी शेर्पा म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यापूर्वी ते भारताच्या जी ट्वेंटी अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्त होते.
एक डिसेंबर दोन हजार बावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी कार्यकाळ या ठिकाणी सांभाळलेला आहे. सोबत सोबत हा प्रश्न का महत्त्वाचा आहे तर अमिताभ कांत यांनी नुकत्याच भारताच्या जी ट्वेंटी शेर्पा पदाचा राजीनामा दिलेला आहे, रेझिग्नेशन दिलेलं आहे, त्याच्यामुळे कदाचित यांच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, विजा फसवणूक प्रकरणामध्ये शुभम शोकीनच्या जागतिक मालमत्तेचा शोध घेण्यासाठी सीबीआयने इंटरपोलला कोणती नोटीस दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी सिल्वर नोटीस या ठिकाणी दिलेली आहे. वेगवेगळ्या नोटीसचे टाईप असतात, त्याच्यातील सिल्वर नोटीस या कॅटेगरीमधील नोटीस दिलेली आहे. पॉईंट लिहून घ्या, भारताने सीबीआयला इंटरपोलचे राष्ट्रीय केंद्रीय ब्युरो एन सी बी म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, शोंगटोंग करचम जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी शोंग टोंग करचम जलविद्युत प्रकल्प या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, जलविद्युत प्रकल्प महत्त्वाचा आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने उद्योग क्रांती नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे? तमिळनाडू, राजस्थान, गुजरात की पंजाब? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.